मैत्रीचं नातं खूपच भारी असतं. जीवाला जीव देणारे मित्रांबद्दल आपण बऱ्याचदा ऐकलं असेल, पण अनेकदा याच मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या घटना देखील घडत असतात. मित्रच मित्राचा घात करतो अशीच एक घटना लातूरमध्ये घडलेली आहे. नारळाच्या वाटणीवरून वाद झाल्याने मित्रानेच आपल्या जिवलग मित्राची हत्या केली. या घटनेत 14 वर्षाच्या मुलाचा जागीच मृत्यू झाला. लातूरच्या उजनी कमलापूरमध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. या प्रकरणी भादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार लातूरच्या औसा तालुक्यातल्या उजनी कमलापूरमध्ये ही धक्कादायक घटना घडली. शेतातील नारळ तोडण्यासाठी आलेल्या अल्पवयीन मित्रांमध्ये नारळाच्या वाटणीवरून वाद झाला. या किरकोळ वादातून मित्रानेच मित्राच्या गळ्यावर कोयत्याने वार केला. यात रितेश गिरी या 14 वर्षाच्या मुलाचा जागीच मृत्यू झाला. मृत रितेश गिरी हा 8वीमध्ये शिकत होता. रितेश आपल्या मित्रासोबत गावाशेजारी असणाऱ्या नारळाच्या झाडावरील नारळ तोडण्यासाठी गेला होता. नारळ तोडल्यानंतर वाटणी करत असताना रितेश आणि त्याच्या मित्रांमध्ये वाद झाला. यावेळी रितेशची हत्या करण्यात आली. दरम्यान आरोपीने हा सगळा प्रकार झाल्यानंतर मृतदेह तुरीच्या गोळ्यात लपवून ठेवला आणि घटनास्थळावरून फरार झाला. रितेश बराच वेळ घरी न आल्यामुळे त्याच्या कुटुंबियांनी त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्यांना गावाच्या बाहेर तुरीच्या गोळ्यात रितेशचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे आढळून आले. रितेशच्या मृत्यूमुळे त्याच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला. रितेशच्या हत्येनंतर कमलापूर गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी आता भादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. एकीकडे लहान मुलांमध्ये वाढती गुन्हेगारी सुद्धा एक मोठी समस्या बनलेली आहे.